आज सातारा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा नामनिर्देशन अर्ज दुपारी साडेबारा वाजता सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या संस्थापिका प्रतिभाताई शेलार यांनी दाखल केला आहे.
नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. आज सातारा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा अर्ज दाखल मी कलेक्टर ऑफिस सातारा येथे अ, कलेक्टर साहेबांना दिलेला आहे आणि आजपासून माझी निवडणुकीची लढाई सुरू झालेली आहे. अ, निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता मी उभी आहे. लोकसभा निवडणूक आता साताऱ्यामधून अ, सात मेला आहे आणि या सात सात मे पर्यंत माझं जे काम अ, सगळ्यांना माहीतच आहे, मी संविधानावर कार्य करते आणि साताऱ्याचे जेवढे काही खासदार आतापर्यंत होऊन गेले, साताऱ्याचं काय त्यांनी उद्धार केला, काय विकास केला, या संदर्भात आता सर्व सातारकरांना माहीतच आहे. तरी अ, सातारकरांनी भरपूर मतांनी मला बहुमताने अ, निवडून द्या आणि साताऱ्याचा विकास करण्यासाठी मला एक योगदान द्या. अ, सर्वांना माहीतच आहे की माझं सामाजिक कार्य हे संविधानावर असतं. छोटे मोठे सर्व विषय घेऊन मी कार्य करत असते, सामाजिक उपक्रम करत असते, अ, लोकांना न्याय मिळवून देत असते. साताऱ्याचा विकास करण्यासाठी मला एक संधी द्या आणि बहुमताने मला निवडून द्या. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.